आताची सर्वात मोठी बातमी. एक सप्टेंबर पासून हे मोठे पाच बदल होणार. नमस्कार मित्रांनो, आताची सर्वात मोठी बातमी. ऑगस्ट महिना काही दिवसांत संपणार आहे, त्यानंतर सप्टेंबरचा नवीन महिना सुरू होईल. एक सप्टेंबरपासून अनेक नियम बदलणार आहे, ज्याचा थेट परिणाम तुमच्या खिशावर होऊ शकतो. यामध्ये L P G gas cylinder, credit card आणि चांदीशी संबंधित नियमांचा समावेश आहे. क्रेडिट कार्ड नियमांमध्ये बदल. एक सप्टेंबरपासून देशातील सर्वात मोठी सरकारी बँक Sbi च्या क्रेडिट कार्डमध्ये अनेक बदल होणार आहे. एक सप्टेंबरपासून डिजिटल गेमिंग प्लॅटफॉर्म, व्यापारी आणि सरकारी व्यवहारांवर Sbi च्या काही क्रेडिट कार्डवर रिवॉर्ड पॉइंट्स उपलब्ध होणार नाही. अशा परिस्थितीत याचा परिणाम ग्राहकांच्या खिशावर होईल. चांदीवर हॉलमार्क. सोन्याप्रमाणेच चांदीवर हॉलमार्कचा नियम लवकरच लागू होणार आहे. हा नवीन नियम सरकार एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू करू शकते. तथापि ग्राहक त्यांच्या इच्छेनुसार हॉलमार्क केलेले चांदी किंवा हॉलमार्कशिवाय चांदी खरेदी करू शकतात. L P G गॅस सिलेंडरची किंमत. प्रत्येक महिन्याप्रमाणे या महिन्यातही L P G गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या जातील. अशा परिस्थितीत L P G गॅस cylinder महाग आणि स्वस्त देखील असू शकतो. C N जीच्या किमतीत बदल. C N G आणि पी एन जीच्या किमतीही दर महिन्याच्या सुरुवातीला जाहीर केल्या जातात. त्यांच्या किमती काही महिन्यांपासून स्थिर आहे. अशा परिस्थितीत आता या महिन्यात त्यांच्या किमतीत काही कपात किंवा वाढ होते की नाही हे पाहणे बाकी आहे. तर हे आहेत पाच मोठे बदल जे एक सप्टेंबर पासून बदलणार आहेत. असेच आणखी महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पेजला व यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.